सकाळी उठून पहिला आम्ही आंघोळ केली. इकडं दूध फुटल्यामुळं त्यात साखर टाकून बायकोने असं काहीतरी बनवलं आणि घरातले पोहे संपल्यामुळं आज बायकोने मस्त उपमा बनवला. तो खाऊन झाल्यावर दुपारी बाहेर जेवायला जाऊ म्हणल्यावर मम्मी खुश होऊन कशी नाचल याचं लेकीने प्रात्यक्षिक करून दाखवलं. मग दुपारी आम्ही गेलो CBD Belapur येथील गौरी कृष्ण या व्हेज हॉटेलमध्ये. तिथं पप्पाच्या अकाउंटमध्ये असलेला क्रेडिट बॅलन्स डेबिट करण्यासाठी बायकोने मेनू कार्ड पाहायला घेतलं. लेकीने लगेच सांगितलं, मला भाजी चप्पा खायचा आहे. मग बायकोच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मस्त काजू मसाला मागवला. खाण्याच्या बाबतीत आईवर गेलेल्या लेकीला पण हॉटेलचा माल लय आवडतो बरं का. आणि नंतर या दोघी मायलेकी असं एकमेकांना आवडीने घास भरवत होत्या. तोपर्यंत पनीर बिर्याणी आली. इकडं आमचं खाऊन बिल भरून झालं तरी मम्मी असं पातेलं खरडू खरडू खात होती. हे बघा.